Ladki Bahin Yojana टिकवणं शक्य नसल्याचं विरोधक म्हणतात. अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं आता Ajit Pawar यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली आणि या योजनेतून महिलांच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. मात्र ही Ladki Bahin Yojana टिकवणं शक्य नसल्याचं विरोधक सातत्यानं म्हणतात. याला आता Ajit Pawar यांनी उत्तर दिलं. अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलं. Ladki Bahin योजनेवरून विरोधक सध्या सातत्यानं टीका करताना पाहायला मिळत आहेत. मात्र अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी ट्विट केलंय, ते आपण पाहूया. माझी Ladki Bahin Yojana टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगतायत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे, तसं त्यांनी स्पष्ट देखील केलंय, कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचं भाकीत आहे. मात्र अशक्य काम शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं Ajit Pawar यांनी ट्विटच्या माध्यमातून म्हटलं. येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन असं Ajit Pawar यांनी म्हटलं. या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
Zee चोवीस तास.